महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
काळवण एस टी चालक वाहकांचा सन्मान व भेटवस्तू, फराळ वाटप कार्यक्रम रोटरी व इनरव्हील क्लब कळवणतर्फे. दिवाळीच्या सणातही लोकसेवेचे आपले कर्तव्य पार पाडणाऱ्या एस टी चालक वाहक बांधवांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने रोटरी क्लब ऑफ कळवण व इनरव्हील क्लब ऑफ कळवणतर्फे एस टी चालक वाहक सन्मान व भेटवस्तू, फराळ वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. काळवण एस टी आगारात झालेल्या उपक्रमाला कळवण नगराध्यक्ष कौतिक केदापगार, डॉक्टर दौलतराव आहेर, पतसंस्थेचे चेअरमन अजय मालपुरे, उद्योगपती सुनीलजी संचेती, दानशूर व्यक्तिमत्व दगाजी शेठ ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर आबा कोठावदे तसेच पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र प्र पगार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरीचे माजी अध्यक्ष निलेश भांबरे यांनी केले. कळवण व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विलास शिरोरे यांनी मनोगत व्यक्त करताना समाजातील सेवा क्षेत्रातील कार्य करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. कळवण बस आगारातर्फे चालक श्री चंद्रात्रे यांनी रोटरी व इनरव्हील क्लबचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन रोटरी क्लब अध्यक्ष किरण निखाडे, सेक्रेटरी गणेश पाखले, इनरव्हील अध्यक्षा सौ कविता बिरारी, सेक्रेटरी सौ सविता बधान, प्रोजेक्ट चेअरमन सौ निर्मलाताई संचेती आणि सौ जयश्रीताई शिरोरे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच रोटरी सदस्य विलास शिरोरे, गंगाधर गुंजाळ, नितीन संचेती, निलेश भांबरे, रमेश शिंदे, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पगार, आर्किटेक्ट प्रमोद सूर्यवंशी, अविनाश पगार, डॉक्टर एस बी सोनवणे आणि निलेश दुसाने उपस्थित होते. या उपक्रमातून रोटरी व इनरव्हील क्लब कळवण यांनी सेवा करणाऱ्यांना सलाम, कृतज्ञतेतच खरा सणाचा आनंद हा सामाजिक संदेश देत सणाचा अर्थ अधिक समृद्ध केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.